नमस्कार, Tuhi re Majha Mitva या सिरियलच्या प्रोमोमध्ये आज आपण पाहत आहोत इथे अर्णवला फोटो भेटलेले असतात. ईश्वरीने जी रेकॉर्डिंग आईला ऐकवण्यासाठी केलेली असते तीच नेमकी इथे चालू झालेली असते अर्णवच्या हातातून फोन पडल्यामुळे. आणि त्याच्यात असं चालू असतं की आई, तुझा आणि अर्णवच्या वडिलांचा फोटो सापडला, तुमच्या दोघांमध्ये काय नातं होतं, मला फार भीती वाटत आहे, ते नातं मला माहीत नाही, पण तू जर हे सगळं पाहिलंस तर तुम्हाला उत्तर देऊ शकते आणि तुमच्यातलं नातं आमच्या घरात जर समजलं तर आमच्या घरामध्ये इथे खूप मोठं वादळ निर्माण होईल, असं म्हटलेलं ते सगळं काही इथे अर्णवने ऐकलेलं असतं. अर्णव ईश्वरीला म्हणतो, तूच आणि तुझ्या आईने दोघीं दोघींनी मिळून इथे सगळं सत्य लपवलं आहे, तुम्ही दोघींनी माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची, आत्ताच्या आत्ता मी त्यांनाही जाऊन जाब विचारते. ईश्वरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते की माझं ऐकून घ्या, आईला यातलं काहीही माहीत नाही, प्लीज थांबा. पण इथे चिडलेला अर्णव काहीही न ऐकून घेता ईश्वरीला धक्का देऊन निघून गेलेला असतो. ईश्वरी त्याच्या मागे धावत पळत सुटलेली असते, हात जोडत असते, दयावया करत असते, पण तिच्या एकाही गोष्टीला दयेला भीक न घालता इथे अर्णव तावातावाने ईश्वरीच्या आईकडे जातो.